महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विदर्भातील पंढरी शेगाव येथील श्री समर्थ सद्गुरू गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त अमृत तीर्थ येथे भव्य धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये केशव महाराज उखळीकर यांच्या अमृतवाणीतून भागवत कथा व श्री गजानन विजय ग्रंथाचे पठण करण्यात आले. तसेच भजन, कीर्तन, धार्मिक गोडवारे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची वातावरण भक्तिमय झाले. श्री गजानन महाराजांच्या दिव्य गुणांची अनुभूती भक्तांना प्रत्यक्ष मिळाली. अकोट तालुक्यातील सजल विहीर या स्थानाला अमृत तीर्थ म्हणून प्रसिद्धी आहे. या विहिरीमध्ये असलेले गोड निर्मळ जल तसेच पंचक्रोशीत निसर्गरम्य शांत परिसर, ऐतिहासिक नरनाळा किल्ला व श्री धारगड क्षेत्र यामुळे या ठिकाणाला धार्मिक व निसर्गप्रेमींचा मोठा आदर मिळाला आहे. विहीर कधीही कोरडी न पडलेली आहे, जिथे कारण श्री गजानन महाराजांच्या अलौकिक योग शक्तीला दिले जाते. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24, अकोला, अकोला.
पद उपाध्यक्ष. दर गुरुवारी जे भक्त लोक येतात नियमितपणे, मी नियमितपणे उपस्थिती असून त्यांची आम्ही सेवा करतो. अपंग लोक येतात, अपंगासाठी त्याच्या जागेवर ताट नेऊन द्यायची व्यवस्था करतो, ज्याची जेवणाची व्यवस्था करतो. आजही आले होते अपंग आणि नेहमी येणाऱ्यासाठी व्यवस्था करतो.
नारायण हरी इंगळे, मी संस्थांचा अध्यक्ष. इथे येणारी जी भाविक मंडळी असते त्यांच्यासाठी आम्ही राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या जेवणाची, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आम्ही करतो. शिवाय मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यासुद्धा आम्ही त्यांना उपलब्ध करून देत असतो. या ठिकाणी आम्ही बाल संस्कार शिबिरसुद्धा राबवतो, जेणेकरून लहान मुलांवर त्यांचे चांगले परिणाम व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.